हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज बघा छान सिंपल आणि सोबर म्हणतात ना, कधी कधी सिंपल पूजा पण मस्त मस्त दिसून येते ना. तर आज सिंपलच अशी पूजा केली होती, कारण आज खरंच वेळ खूप कमी होता आणि अचानक तब्येत बिघडली होती, त्यामुळे फुलं वगैरे काय आणायला मिळाली नाही मला. तर जी घरी होती त्यांनीच आज छान अशी सिंपल सोबर पूजा केली. काल जे गजरे केले होते त्यातले थोडे गजरे उरले होते, तर बघा गणूला जाबोलीचा गजरा घातला, किती गणू छान दिसतोय ना. आणि बाकीचे जे होते नेवळ्याचे गजरे ते घातले. तर जेव्हा पूजा करत होते ना, मनात काहीतरी चालू होतं आणि त्याच वेळी बघा जो आपला कुलदेवतेचा कलश होतो ना, त्याच्यावरचं फूल पडलं अचानक. ते पहिलं कळलं नाही काय आहे, कारण का ते पण म्हणतात ना, एक आशीर्वाद मिळाला होता. तर तो कोणता आशीर्वाद होता, काही होता, काहीच माहिती नाही. तर छान बघा अशी सिंपलच पूजा केली आज, कारण तेवढी म्हणतात ना वेळेची म्हणा किंवा आणि तब्येतही थोडी डाऊन होती आज, तर म्हणून. आणि गरमी सध्या सांगते प्रचंड उकाडा वाढलाय, 2-3 दिवस झाले खूपच गरमी होते आहे आणि कशामुळे कळत नाही, पण प्रचंड गरमी होते. आणि सध्या मला तरी तो गरमीचा खूप त्रास होतो, त्यामुळे मी जेवढं शक्य असेल तेवढं म्हणतात ना कमीच बाहेर पडली. तर मी आज ना भंडारा होता, पण मला जाता नाही येणार होता, कारण कारण गरमीचा खरंच प्रचंड खूप त्रास होत होता. तर मी काही माझे असे ठराविक म्हणतात ना मित्र परिवार आहे की ज्यांना सांगते कधी कधी मला येता येत नाही, तर तुम्ही व्हिडिओ करू शकता का. तर हा जो व्हिडिओ आहे ना, हा पूर्ण व्हिडिओ मला एका मित्राने पाठवलाय. त्याला सांगितलं होतं की माझी तब्येत बरी नाही, तर मी बाहेर पडू शकत नाही, तर प्लीज मला माझ्यासाठी तो व्हिडिओ कर, कारण मला तो तुम्हाला दाखवायचा होता की बघा कसं कशा प्रकारे साईबाबांना अभिषेक केला जातो. तर भंडाऱ्याच्या दिवशी बघा बाबांना असं छान मूर्तीला पूर्ण आंघोळ घालून बघा छान अभिषेक केला जातो, पाण्याने दुधाने म्हणतात. आणि म्हणजे जसं शिर्डीला आपल्या शिर्डीच्या बाबांना जसं अभिषेक केला जातो त्याचप्रमाणे इथे अभिषेक केला जातो. त्यानंतर बघा चिलीमने, जे बाबा चिलीम वापरायचे, जे त्यांना प्रिय होते चिलीम, तर चिलीमने अशा प्रकारे बघा दुधाचा अभिषेक केला जातो. तर एका बाजूला इथे दुधाचा अभिषेक चालू होता आणि बाजूलाच म्हणतात ना अभिषेक करणारे म्हणजे प्रत्येकासाठी एक वेगळं जोडं ठेवलेलं असतं, प्रत्येक जण वेगवेगळं जोडं असतं. आणि इथे अभिषेक चालू होता, इथे बघा पूजा मांडणी चालू होती, जी पूजा करणार होते ना होम हवन त्याची मांडणी. तर इथे पण बघा तुम्ही बघितलं असेल बघा तांदळाच्या वेगवेगळ्या रंगापासून ते म्हणजे मांडणी जी केली बघा ते संपूर्ण तांदूळ वापरलं, म्हणजे कलर करून त्याच्यामध्ये वापरला गेलाय. तर अशा प्रकारे आपण जेव्हा ना पूजा काहीतरी अशा वेगळा करतो ना, ते अशा प्रकारे मांडणी करताना बघा ते छान दिसतात, म्हणून या पूजेमध्ये असं वेगळं स्वरूप येतं.
तर छान बघा बाबांचा अभिषेक झाला, त्याच्यानंतर बाबांना बघा हार घातला गेलाय, तो कमळ आणि गुलाबाचा किती छान वाटतोय बघा. आणि बाबांचं मूर्ती स्वरूप पण बघा किती खुलून आलंय. तुम्हाला ना कधीतरी याची म्हणतात ना, जे या देवळात येत असतील ना कांदिवलीच्या, तर त्यांना ते जाणवेल. हे मला खूप बरेचदा जाणवलं. जेव्हा आपल्या मनात ना एखादा प्रश्न असतो ना आणि आपल्याला उत्तर मिळत असेल ना, तर जेव्हा एकांतामध्ये तुम्ही या मूर्तीसमोर या आणि आपल्या गोष्टी मनातल्या या मूर्तीशी बोला, बघा तुम्हाला बाबा याचं उत्तर देतील. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. बऱ्याचदा मला कधी कधी प्रश्न पडतात आणि उत्तर मिळत ना, तेव्हा मी येते. जेव्हा तुम्हाला उत्तर पॉझिटिव्ह असेल ना, बाबांचा चेहरा तुम्हाला हसताना दिसेल आणि जेव्हा ते उत्तर नसेल ना, ते बाबांच्या मूर्तीवरती तुम्हाला कोणत्याही प्रकारचं काहीच दिसणार नाही, म्हणजे असं हावभावच काही दिसणार नाही. पण जर तुम्ही जे विचार करताय तो थॉट बरोबर असेल ना, तर बाबा तुम्हाला नेहमी हसताना दिसतील. तर बघा इथे छान तांदळाच्या बघा कशा मस्त रांगोळ्या काढल्यात ना पाटावरती आणि ते बघायला पण छान वाटतं. बघा बाजूला होम पण करणार, पण होम आपण म्हणतो नॉर्मली आपण मातीने आणि शेणाने लिपतो, पण त्या लिपलेल्या होमाच्या वरती पण बघा छान अशा रांगोळ्या काढल्यात. तर या पूजा ना छान दिसतात अशाने, म्हणजे हे करतो ना तर देवही प्रसन्न होतो. त्याच्यानंतर सकाळपासून लोक आलेली असतात, सकाळी 6 वाजल्यापासून ही सुरुवात होते. त्याच्यामुळे जे पण कोण देवळाकडे आलेले असतात, तर प्रत्येकाला पोट हे आहे म्हणजे भूक ही लागणारच असते. तर जे सकाळपासून इथे म्हणतात ना कार्य करत असतात किंवा जे प्रत्येक कामासाठी मदत करतात, आता प्रत्येक जण आपापल्या घरी जाऊन जेवू तर शकणार नाही, कारण प्रत्येक जण वेगवेगळ्या ठिकाणावरनं पण आलेलं असतं. तर त्या सगळ्यांसाठी सकाळची त्या इथे खिचडीची सोय केलेली असते. जे पण कोण आपले का म्हणतात ना सभासद आहेत, कार्यकारी आहेत, की जे सकाळपासून देवळात असतात, आता जे देवळाचे पुजारी आहेत जेव्हा किंवा जे सगळे जे पण कोण असतात ना, जे आता म्हणजे प्रत्येक जण घरी जाणार मग परत. आणि आता आजच्या ह्या सांगू, आता ह्या 2 दिवसामध्ये एवढा प्रचंड उन्हाचा कडा की तुम्ही घरी जा आणि परत या शक्यच नाहीये. त्याच्यामुळे सकाळची ना खिचडी असते आणि खिचडी सांगू तुम्हाला सिंपल खिचडी असते, त्याच्यात काहीच नसतं, पण ती सिंपल खिचडी सुद्धा आजच्या दिवशी एवढी छान लागते आणि मस्त लागते ना. सिंपल याच्यात बटाटा, कांदा, टोमॅटो वगैरे असतं, पण एवढी खिचडी छान होती ना. तर मी पण थोडी घेतली, कारण माझी, मी बोलली ना तुम्हाला की गरमीने आज माझी पण तब्येत डाऊन होती. तर बघा मी लिटरली पंख्यासमोरच बसली आहे, कारण एवढी गरमी होत होती. तर थोडी खिचडी सुरुवात केली, कारण मैत्रिणी यायची होती, तिला यायला उशीर होणार होता आणि ती बोलली तू पुढे जा, आणि मला उशिरा जमत नाही जेवायला, त्याच्यामुळे मी लवकर आली होती. नंतर ती आली, आता तिच्या आग्रहाखातर तिच्यासोबत पण मला 2 चमचे खिचडी खाली. खरंच सांगते खिचडी छान होती. बघा प्रत्येकाला ना भूक ही असते आणि भूक कोणालाच कंट्रोल होत नाही. आणि म्हणतात ना संध्याकाळी भंडाऱ्यामध्ये यायचं असल्यामुळे प्रत्येक जण आता परत जा ये करत नाही, कारण एकदा आलेला माणूस हा संध्याकाळी फक्त फ्रेश होण्यापुरते जातो, तोपर्यंत तो पूर्ण वेळ इथे काम करत असतो. आणि मग अशा लोकांना म्हणतात ना पोटाची भूक ही असल्याने ती भागवण्याची गरज असते. म्हणून हा खिचडी सकाळी सिंपल एक नाही म्हणतात ना, सिंपलच एक जेवण असतं, तो असतो खिचडी भात. आणि खरंच खिचडी उत्तम असते.
तर अशा प्रकारे बघा खिचडी वगैरे जेवून आणि आता बघा बाबांच्या देवळात फुलांनी किती छान आरस केली आहे. ही दरवर्षी अशीच आरस केली जाते फुलांची. आणि खरं सांगते, त्या मूर्तीचं स्वरूप अजूनही खुलून येतं जेव्हा ही आरस पूर्ण त्याच्या आजूबाजूला असते ना तेव्हा. आणि मी तर म्हणेन की लाइटिंगची आणि रोषणाई करण्यापेक्षा ना फुलांची आरस म्हणजे जे ज्याच्यातून शांतता म्हणजे मनाला समाधान वाटेल ना, अशा गोष्टी जेव्हा देवाच्या अवतीभोवती असतात ना, खरं सांगते देवाचं रूपही खुलतं आणि मनाला जे समाधान भेटतं ना मूर्तीकडे बघून, ते समाधानही आपल्याला मिळतं. तर बाबांचा फेस पण बघा तुम्ही किती ग्लो करतोय म्हटलं म्हणण्यापेक्षा त्यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. तर बघा किती छान फुलांचं सिंपल साधं पण फुलांचं डेकोरेशनने बाबांचं स्वरूप बघा किती मस्त उठून दिसतंय. तर सगळीकडे बघा असं आता म्हणजे संध्याकाळी भंडारा आहे त्या हिशोबाने प्रत्येक ठिकाणी म्हणजे प्रसादालय असतं किंवा आतमध्ये येण्याची जी एंट्री आहे तिथे सगळीकडे असं अशा प्रकारे बोर्ड वगैरे. आता हा जो बोर्ड लावला यावर्षी हे आमचे माझ्या मैत्रिणीचे मिस्टरच आहे. तर त्यांना आता जाऊन वर्ष अजून वर्ष झालेलं नाहीये, पण म्हणतात ना मंडळाचा एक असा हरहुन्नरी कार्यकर्ता होता की ज्या जो असेल तर कोणालाच कुठल्याच गोष्टीची कमतरता कधी लागली नाही. तो एकटाच म्हणतात ना एकटा माणूस सगळ्यांकडनं काम करून घेणं, पण आज त्याची कमी ही प्रत्येक मंडळातल्या प्रत्येक माणसाला जाणवत होती. तर हा जो भाग आहे ना इथे ना प्रसादालय असतो, म्हणजे जेवणाची सगळी सोय केलेली असते आणि हे बिल्डिंगवाले दरवर्षी ही आपली जागा या भंडाऱ्यासाठी स्पेशली देतात. तर आता ती नुसतीच अशी बरी वाटत नाही, तर दरवर्षी बघा इथे अशा रांगोळ्या काढल्या जातात, मूर्त्या ठेवतात आणि मूर्त्यांच्या समोर रांगोळ्या काढतात. तर यावर्षी यांनी थीम छान केली होती, जी मूर्ती होती त्या मूर्तीशी रिलेटेड अशी रांगोळी समोर काढली होती. जे जसं की आता तिथे शंकर भगवान आहे तर त्यांच्यासमोर पिंडी काढली होती, पाठीमागे राधाकृष्ण होतं तर त्याच्यासमोर मुरली काढली होती. म्हणजे ज्या भगवान देवाची मूर्ती तिथे होती, प्रतिमा होती ना, तर त्याच्यासमोर त्याच्याशी रिलेटेड रांगोळ्या काढल्या होत्या. तर बघा किती छान वाटतात रांगोळ्या. आणि खरं सांगते जेव्हा आपण एंटर करतो ना एखाद्या ठिकाणी अशा प्रकारे फुलांची रांगोळींची जेव्हा आरस असते ना तर खरंच खूप छान वाटतं. आता इथे तुम्हाला खूप मोकळं वाटतं, पण संध्याकाळी हा भाग संपूर्ण हा म्हणतात ना भाग गजबजलेला असतो, कारण इथे जेवणाचं सगळी सोय केलेली असते. आणि आता सध्या तिकडे ती म्हणतात ना जी संध्याकाळची जी जेवणाची येणार आहेत पंगत बसणार, तर त्याची सगळी तिथे व्यवस्था चालू आहे. तर तुम्हाला माहिती बऱ्याचदा बऱ्याच जणांना ना रांगोळी काढायची इच्छा असते, पण कलर कसे वापरावे कसे घालावे कळत नाही. तर बघा इथे तुम्हाला दिसत असेल. आता संस्कार भारती रांगोळी ह्या खूप जुन्या झाल्यात, पण अजूनही कितीतरी जणांना त्याचा क्रेज. आणि सर्वात सोपी आणि पटकन होणारी रांगोळी कुठली असेल ना तर ती संस्कार भारती. फक्त याच्यासाठी तुमचं एकच आहे, एक तर तुम्हाला त्याच्यासाठी रंगाचं नॉलेज प्रॉपर पाहिजे, कारण रंगाचं नॉलेज असेल तर तुम्ही कोणतीही डिझाईन त्याच्यावर काढा, रांगोळ्या खूप उठून दिसतात. आणि दुसरी गोष्ट आहे की तुम्हाला एक थीम पाहिजे असतं डोक्यामध्ये की बाबा मी हा कलर वापरणार आहे तर मला इथे काय काढायचंय. बऱ्याचदा कसं होतं की आपण कलर रंगसंगती वापरतो पण आपल्याला त्याच्यात काय काढायचं हे लक्षात येत नाही. कधी कधी आपल्याला काय काढायचं हे लक्षात असतं पण आपले रंगसंगती आपल्याला चुकतात, त्याच्यामुळे ती रांगोळी चुकीची वाटते. तर संस्कार भारती रांगोळी जर काढायची असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला एक तर कलरचं नॉलेज असणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्यावर काय काढायचं आहे ऑन the spot सुचणं गरजेचं आहे. बाकी या रांगोळीमध्ये असं मी सांगेन, असं काहीच नाही अवघड असं, एकदम सोपी, पटकन झटकेपट होणारी रांगोळी असेल तर ती कुठली असेल तर ती संस्कार भारती रांगोळी, जी तुम्ही म्हणतात ना अगदी काढायला गेलं तर 5 मिनिटात सुद्धा होईल. आणि जर तुम्हाला त्याची काहीच कल्पना नसेल, म्हणजे रंगाचं आणि ह्याचं डिझाईनचं, तर ती रांगोळी तुम्ही एक तास जरी जरी काढायला घेतला तर तरी ती पटकन होणार नाही. तर बघा, छोटी छोटी मुलं पण बघा किती आवडीने भाग घेतात आणि ही मुलांना आवड आहे ना लहानपणापासून जी होते ना तीच खरी असते. आणि ह्या अशाच गोष्टीतूनच मुलांना बऱ्याच गोष्टींची आवड निर्माण होते. मग त्या रांगोळी असू दे, पारायण वाचणं असू दे, किंवा जे आता संध्याकाळी जे जेवण म्हणतात ना, लोकांना जेवण वाढण्याची जी असते, बऱ्याच जणांना जेवण वाढायला कंटाळा येतो, लाज वाटते, पण ही छोटी छोटी मुलं याच गोष्टीतून शिकतात. भंडाऱ्याच्या निमित्ताने बऱ्याच मुलांना ना बऱ्याच गोष्टींचं ज्ञान पण होतं आणि बऱ्याच गोष्टीचं ते लोक अंगीकृत म्हणतात ना, एक स्वीकार करतात. ते इथे बघा, संध्याकाळी आता भोजनाची तयारी करणं, तर त्याच्या निमित्ताने बघा इथे बसायची सोय केली आहे. तसंच बुफे पण ठेवलेला असतो, कारण बऱ्याच असे बाहेरून खूप म्हणजे हा भंडारा ना 9 तारीख हा फिक्स असल्यामुळे बऱ्याच जणांना म्हणजे आपले जे मोठे राजकारणी लोक आहेत, त्याच्यानंतर फिल्म सिटीशी रिलेटेड आहे, म्हणजे आपली चित्रपटसृष्टीशी रिलेटेड बऱ्याचशी लोक येतात तेव्हा, किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्स जे असतात ते बरेच जणांची इथे हजेरी लागत असते. त्याच्यामुळे कसं आहे, सर्वसामान्यांसोबत अशा लोकांना बसणं शक्यच नसतं, कारण का तेवढा गोतावळा खूप होतो. आता सोशल मीडिया इन्फ्लुएन्स आले तर ठीक आहे, पण जर ऍक्टर्स लोक जर इकडे येतात आहे किंवा राजकारणी लोक येतात, यांच्यासोबत एवढ्या लोकांना सांभाळणं पण मुश्किल असतं. तर त्याच्यासाठी वेगळी पंगत असते. तर भंडाऱ्याचं दुसरं खासियत आहे तो म्हणजे झुणका. दरवर्षी हा झुणका हे काका बनवतात. आता त्यांचा मुलगा त्यांच्या हाताखाली ट्रेन झालेला आहे. ते काका तिथे दरवर्षी हजेरी लावतात, त्यांचं नाव आहे पाठक म्हणून. आता त्यांचा मुलगा प्रथमेश पाठक हा सध्या ते झुणका बनवायचं काम करतात आणि त्याच्या हाताखाली बघा बरीचशी मुलं अशी तयार होतात. आणि खरं सांगते, झुणका बनवणं ही पण एक कला आहे, कारण प्रत्येकाचा तो झुणका तसा बनत नाही, पण यांचा दरवर्षी झुणका एकाच पद्धतीने आणि एकाच टेस्टचा बनतो, याच्यात जराही काही फरक नसतो. यावर्षी तर 90 किलोच्या वर झुणका बनला होता आणि तेवढाही संध्याकाळला तो कमी पडला होता, म्हणजे विचार करा तुम्ही. आणि स्पेशली लोक झुणका भाकरसाठीच इकडे येतात देवाचा प्रसाद म्हणून.
हा प्रवास सोपा नव्हता, सुरुवात होती. म्हणजे एक ध्येय आपण गाठतो, पण ध्येय गाठल्यानंतर पुढचा प्रवास खरा सुरू झालेला असतो. तर त्या प्रवासात माझे पती श्री योगेश मासे पाटील, जे आता पुणे महानगर आयुक्त आहेत, त्यांची खूप मोलाची साथ मला मिळाली. सर्व कुटुंबियांची, आज माझी बहीण क्षमा इथे उपस्थित आहे, सर्व माझा मुलगा, हे सगळे उपस्थित आहेत, तर त्यांची सगळ्यांची साथ मला मिळालेली आहे. ईश्वर साई सेवा मंडळांनी हे जे कार्य चालू ठेवलेलं आहे गेली 37 वर्ष, ते नक्कीच प्रशंसनीय आहे. मला असं वाटतं, कोविड काळामध्ये त्यांचं मोठं कार्य त्यांनी केलेलं आहे. ज्यावेळी कोरोना काळात लोकांचं सोशल डिस्टन्सिंग होतं आणि लोकांना काही खायचे किंवा म्हणजे अन्नसेवा ही पुरवून त्यांनी फार मोठं कार्य केलेलं आहे. आणि हे जनसेवा हे ईश्वर सेवा हे ब्रीद त्यांनी
नगरसेवक श्री बाळा तावडे यांचं स्वागत. आता मी आजच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर सौ निशिगंधा वाड यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
शेट्टी साहेब, आदरणीय तावडेजी, आदरणीय मुरलीधरजी, आदरणीय आशिताई, स्वप्नीलजी, सन्माननीय व्यासपीठ, साई सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी, आपल्या सगळ्यांना नमस्कार करते. माझ्यासमोर उपस्थित सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आपल्याला नमन करते. कुठल्याही बोजड शब्दांची उसनवार भलावण करणारं हे व्यासपीठ नाही याची मला चांगली जाण आहे. आज जिच्यासाठी इथे येणं झालं ती माझी सखी स्वाती. जेव्हा कॉलेजमध्ये पाहिली तेव्हा तरतरीत नाकाची, सुशांत डोळ्याची, अत्यंत बुद्धिमान अशी ही माझी मैत्रीण मनात घर करून राहिली आणि आज तिची उत्तुंग उंची बघून खरंच नयन किनारा ओला होतो, तिचं कौतुक वाटतं. तर वय कितीही मोठं झालं, फ्रॉक कुठेतरी बाजूला पडतो, साडी येते, पण बकुळीच्या फुलांचा सुगंध मनामध्ये तसाच दरवळत.
बऱ्याचशा मान्यवरांचा इथे बघा सत्कार केला जातो. तर खरं सांगते, या भंडाऱ्याचं म्हणतात ना आता वैशिष्ट्य एवढं झालंय की खूप लांबून, म्हणजे ज्यांनी कांदिवली सोडलं जरी असेल किंवा जे राजकारणी लोक इथे राहतही नसतील किंवा ॲक्टर्स लोक पण जे एकदा येऊन गेले असेल, पण 9 एप्रिल प्रत्येकाच्या लक्षात राहते आणि न चुकता सगळेजण 9 एप्रिलला, कधी कधी आमंत्रण मिळो किंवा नको मिळो, पण 9 एप्रिलला सगळेजण न चुकता इथे येतात.
आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना आईसाठी काय आणता? आपण कधीच कोणासाठी विनाकारण काहीही नेत नाही. बरं, तुम्ही घरी येताना आईसाठी काय आणता? तुम्हीच सांगा, तुमच्या स्वतःच्या आईचा फेवरेट कलर कोणता? देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? आई करते, आपण नाही करत. देवा, आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिलंय का आई शेवटची ऑनलाईन कधी आली आहे? बरं, हात हातात घेऊन एकदा बघा ना, तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही, झेप कमी पडते. आईने
तिच्या आईवरची छान अशी कविता ऐकून मग आम्ही गेलो जिथे भोजनाची सोय केली तिकडे गेलो होतो. कारण वाढायचं म्हणतात ना, प्रत्येक सेवा ही थोडी थोडी का होईना पण करायची. तर आम्ही संध्याकाळी तयार होऊनच येतो, मग परत जायला नको म्हणून. तर संध्याकाळी तयार होऊन सगळ्याजणी यांचे पण फ्रेंड सर्कल पण आलं.
तर आम्ही संध्याकाळी तयार होऊन ते दरवर्षीचं म्हणतात ना, एक आपलं फिक्स असतं की बाबा मला हे जे काम बघा, जे ज्याला जे काम जमतं ना त्याने ते करावं, असं माझं प्रामाणिक मत आहे. तर आपल्याला जे काम जमतं ते आपण करावं. तर संध्याकाळचं दरवर्षीचं म्हणतात ना, दरवर्षी एक संध्याकाळचा नियम आहे की आपण आलो, तयार होऊन आलो की जे लोक जेवणासाठी येतात किंवा पार्सल घ्यायला जे येतात ना, त्या काउंटरवर जाऊन उभं राहायचं. जोपर्यंत आपल्याला सांगितलं जात नाही की पार्सल काउंटर बंद करा, तोपर्यंत आपण ते द्यायचं काम करायचं. कारण बघा, कोणतीही सेवा ही म्हणतात ना कमी नसते किंवा तुच्छ नसते. ते तुमच्या मनात भाव आणि भावनेने करणं गरजेचं आहे. जे ज्याला जसं जमेल तसं जण प्रत्येक जण आपापल्या परीने काम करत असतं. कारण काम करणं, तिथे सेवा देणं हे महत्वाचं आहे. तुम्ही कशासाठी देताय, का देताय हे महत्वाचं नाहीये. तर बघा इथे आता म्हणजे म्हणतात ना, एक गेली का दुसरी येते. आता ही ऑरेंज ड्रेसवालीला आता तिला निघायचं होतं, तर म्हणतात ना तिच्या जागी मग मी गेली. आणि हे दरवर्षीच आहे, ज्या पहिल्या उभ्या राहतात ना त्या थोड्या वेळाने नंतर जातात, कारण कंटिन्यू इतक्या वेळ राहणं कोणाला शक्य नाही. अक्षरशः पाय दुखून येतो. गेल्या वर्षी आमचा हा अनुभव आहे, त्याच्यामुळे आम्ही आता कसं दरवर्षी माहीत असतं की थोडा थोडा वेळ आपल्याला माहिती असतं की बा कधी गर्दी असते, मग थोड्या वेळाने आपण येऊन उभं राहायचं. तसं बाकीचे बघा निघून गेले, आता आम्ही तिघी राहिलोय. तर असं प्रत्येक जण आपापल्या परीने आपल्याला जशी जमेल तशी सेवा देत असतं. आणि बाबाच्या म्हणतात ना भंडाऱ्याची एक म्हणतात ना आपल्या आपल्या परीने जे जमेल तसं करत असतात. तर बघा अशी आम्ही पण थोडा वेळ ती सेवा केली. त्याच्यानंतर आहे ना माझ्या मिस्टरांचा एक मित्र आहे, त्याची मुलगी आहे. आता खरं सांगू तुम्हाला तर मला इतकी महिने माहितीच नव्हती की ती मुलगी आहे, कारण ती जेव्हा पण मला भेटायला यायची ना तेव्हा ती टोपी वगैरे पूर्ण घालून अशी तिला असं म्हणतात ना माकड टोपी घालून वगैरे घेऊन यायचे. त्याच्यामुळे मला कधी कळलंच नाही. पण आज जेव्हा ती मुलीच्या ड्रेसमध्ये आली ना तेव्हा कळलं की ती मुलगी. आणि खरं सांगते मला मजा वाटली, मी किती वेळ तिच्याशी खेळत होते आणि तिला म्हणजे ना एवढं कुरळत होतं ना, पण ती जराही तिच्या तोंडावरती असं रडण्यासारखं की चिडचिड तिची अजिबात नव्हती. आणि खरं सांगते मजा वाटते. आणि मला लहान मुलांसोबत ना रमायला खूप आवडतं. नंतर तिचे बाबा घेऊन जेव्हा तिथे ऑर्केस्ट्रा होतं तिथे आले, तिथे बघा ती नाचायला सुरुवात केली होती. तर असा होता आजचा एकंदरीतचा खरा म्हणजे पूर्ण दिवसभराचा भंडाऱ्याचा जेवढा पण मला शूट करता आला तेवढा भाग. आणि याची एक खासियत सांगते, दरवेळी हा भंडारा समाप्त होतो जवळजवळ 1-1:30 वाजता. आणि आम्ही ज्या आम्ही ह्या मैत्रिणी आहोत, म्हणजे आमच्या मुली आधी मैत्रिणी होतो, मग आम्ही आया झालो. गेली 17 वर्ष आम्ही तिघी जणी एकत्र आहे. पण या भंडाऱ्याच्या निमित्ताने हा एकच दिवस असा असतो की आम्ही तिघी एकत्र असतो. ते पण रात्रीच्या म्हणजे जोपर्यंत सगळे जात नाही तोपर्यंत आम्ही तिथे बसून असतो. कारण हा एकच आम्हाला दिवस असा मिळतो की जेव्हा आम्ही एकत्र असतो. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.